नमस्कार. आज आपण आपल्या सकल संत साहित्य शोधवर दोन लिंक ॲड केल्या आहेत. पहिली लिंक म्हणजे संत नामदेव आणि दुसरी लिंक म्हणजे PDF download. संत नामदेवांचे काही अभंग आपले जवळपास 500 अभंग आपले साईटवर उपलब्ध आहेत. त्यांचे बरेच अभंग आहेत, त्याच्यावर काम चालू आहे. 2,500-1,000 अभंग आहेत, त्यातले 500 घेऊन झालेत. सो ते अभंग आता उपलब्ध आहेत आणि त्याच्यासाठी शब्दशोध ही सुविधा पण उपलब्ध आहे. ती आपण कशी वापरायची ते बघूया. इथे संत नामदेवला क्लिक केलं तर हे स्क्रीन येईल. इथे नामदेव गाथा शब्दशोधला क्लिक करा, मग हे स्क्रीन येईल. मग समजा आता आपण इथे विठ्ठल असा शब्द टाकला आणि शोध घ्या म्हणलं तर नामदेवांचे जेवढे अभंग आपण आत्तापर्यंत घेऊन झालेत त्यात विठ्ठल हा शब्द जिथे कुठे आहे ते अभंग तुम्हाला दिसतील. या तीन लाईनवर क्लिक केलं आणि नामदेव गाथाला क्लिक केलं तर इथे गाथेचे जे काही भाग आहेत ते तुम्हाला दिसतील. मी म्हणल्याप्रमाणे अजून सगळं काम झालं नाही आहे, त्यामुळे आता समजा तुम्ही बालक्रीडा भाग 1 असं सिलेक्ट केलं तर त्यात जेवढे अभंग आहेत ते इथे तुम्हाला दिसतील आणि तो अभंग सिलेक्ट केलात की तो तुम्हाला अभंग वाचता येईल. आता एखाद्या भागाला समजा अभंग नसेल तर तुम्हाला तिथे असं डेटा not found असं दिसेल. जशी जशी आपली टीम त्या अभंगांची एंट्री करेल तसं तसं हे अभंग तुम्हाला उपलब्ध होतील. इथून परत तुम्ही होम पेजला क्लिक करा, या तीन लाईनला, मग होमला जाऊ शकाल. इथून होमला क्लिक केलं की परत इथे याल. आता इथे PDF download अशी नवीन लिंक एक ॲड केली आहे. इथे जर क्लिक केलं तर आता ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा आणि एकनाथी भागवत ह्या तिन्हीच्या आपल्या साईटवर जे काही टेक्स्ट आहे त्याचं PDF आता डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. सो आता तुम्ही समजा ज्ञानेश्वरी असं डाउनलोड करायची असेल आणि तिथे क्लिक केलं तर ज्ञानेश्वरीची PDF download होईल.